आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत. मनु वेधला माझा वेधला माझा.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत.
मी शामकांत भास्कर उपासनी, वय वर्षे अठ्ठ्याहत्तर, राहणार सांगवी. माझे मनोगत. एक दिवस माझे मेहुणे चिरंजीव प्रकाश अच्युते यांचे पत्नीने म्हणजे सौ मेधा अच्युते यांनी माझ्या मोबाईलवर एक मेसेज पाठवला की चिंचवडे येथील श्री ज्ञानेश्वरी सेवा समितीचे संस्थापक श्री दत्ताभाऊ भगवान चिंचवडे यांनी एक लाख लोकांच्याकडून हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिण्याचा संकल्प केला आहे. हे वाचून माझ्या मनात विचार आला की आपणही ज्ञानेश्वरी लिहावी. पुढे एक दिवस माझी मेहुणी आणि तिचे पती यांचा एक्क्याऐंशी व पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाचे आमंत्रण मिळाले. कार्यक्रम झाल्यावर त्यांनी आम्हाला एक विठ्ठल रुक्माईची सुंदर अशी मूर्ती भेट दिली. नंतर त्याच महिन्यात माझी पुतणी सौ अश्विनी निंबर्गी व तिचे पती श्रीयुत नरेंद्र निंबर्गी यांचे समवेत देहू आळंदीला जाण्याचा योग आला. दर्शन आणि प्रसाद घेऊन परत येत असताना मी ज्ञानेश्वरी लिहिणार म्हणून त्यांनी मला एक छान अशी ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती भेट म्हणून दिली. मला मिळालेल्या या दोन्ही संकेतामुळे मी तीन मार्च तेवीस या शुभमुहूर्तावर ज्ञानेश्वरी लिहिण्यास प्रारंभ केला. जसजशी मी ज्ञानेश्वरी लिहित गेलो तसतसा माझा उत्साह वाढत गेला. पण ही ज्ञानेश्वराची हस्तलिखित प्रत छपाईसारखी व्हावी असे वाटत होते. त्यानुसार मी प्रामाणिकपणे लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. लिहिताना शक्यतो खूप काळजीपूर्वक लिहिले आहे, तरी देखील नजरचुकीने कमी जास्त झाल्यास क्षमा असावी. तसेच श्री ज्ञानेश्वर सेवा समितीचे अध्यक्ष श्री दत्ताभाऊ चिंचोडे यांनी मला ही हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. शेवटी या परमेश्वर कृपेने आणि ज्ञानेश्वरांच्या आशीर्वादाने हे लिखाणाचे कार्य सिद्धीस गेले. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन ही ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत सादर करीत आहे.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
अनुक्रमणिका. अध्याय पहिला,
दुरिताचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो.
अध्याय दुसरा,
जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
अध्याय तिसरा, अध्याय चौथा, अध्याय पाचवा,
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
अध्याय सहावा,
अनवरत भूमंडळी भेटतु भूता.
अध्याय सातवा,
चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव.
अध्याय आठवा, अध्याय नववा,
बोलते जे अर्णव पीयूषाचे.
अध्याय दहावा,
चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन.
अध्याय अकरावा,
ते सर्वाही सदा सज्जन
अध्याय बारावा,
सोयरे होतू.
अध्याय तेरावा, अध्याय चौदावा,
किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी.
अध्याय पंधरावा,
भजिजो आदिपुरुखी अखंडित.
अध्याय सोळावा,
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये.
अध्याय सतरावा, अध्याय अठरावा.
दृष्टादृष्ट विजये होआवेजी.
पसायदान. ज्ञानेश्वरांची आरती.
येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसावो.